14 मे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. पुणे. कृषी विस्तारासाठी गावनिहाय 28 सूत्री नियोजन आराखडे. कृषी आयुक्तांचा निर्णय. क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग. यवतमाळ. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून, आवक घटली, दर 4,500वर पोहोचेना. पुणे. पूर्वमोसमी वादळी व पावसाचा दणका सुरूच. फळबाग व भाजीपाला पिकांचे नुकसान. अनेक ठिकाणी घरांची पडझड. अमरावती. नवीन तिळाला मुहूर्ताला मिळाले 12,700 रुपये दर. धामणगाव रेल्वे बाजार समितीत खरेदीला प्रारंभ. नवी दिल्ली. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी आज मतदान. देशभरातील 96 जागांवर मतदार बजावणार हक्क. आंध्र प्रदेशातील सर्व 25 जागांवर मतदान. मुंबई. दरात खाजगीच्या तुलनेत बाजार समित्यांचेच वरचढ. बाजार शुल्कात मात्र खाजगी अधिक स्वस्त. अमरावती. संत्रा पट्ट्यात वाढत आहेत निर्यातपूरक प्रकल्प. टिकवण क्षमता वाढीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांना पुढाकार. स्मार्ट मधून अनुदान. पुणे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. नगर. नगरमध्ये पाऊस सुरूच. शनिवारी अनेक भागात हजेरी, रविवारी ढगाळ वातावरण. नगर. प्रचार सभांचा धुरळा शांत. नगरमध्ये वातावरण टिकवण्यासाठी टेन्शनमध्ये उमेदवार. नगर. आज जिल्ह्यातील आठवडी बाजार बंद. नगर. लोकसभेच्या नगर शिर्डी जागेसाठी आज मतदान. 3734 मतदान केंद्र, 36,59,201 मतदार. नगर. ऊस आले पीक परिसंवादाचे बुधवारी सोनई येथे आयोजन. सांगली. राज्यात हळद लागवड पडली लांबणीवर. वाढत्या तापमानाचा परिणाम, पाण्याची समस्या मोठी, शेतकऱ्यांनी लागवड थांबवली. जिल्हा अकोला. उन्हामुळे केळी व भाजीपाल्याला फटका. दानापूर परिसरातील शेतकरी अडचणीत, विहिरींची पाणी पातळीही खालावली.